थोडीशी गडबड झालेली आहे. आम्ही माथेरानला मित्रांना गेलेलो तर साईला मंकीने थोडंसं नख लावले. माझ्या बाबांचा बर्थडे आहे आज. माझ्या बाबांना 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. सगळं
जाऊ मस्त भरपूर मच्छी भेटो तुला आणि मच्छी भरपूर विकली जाऊ.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. सकाळ झालेली आहे मस्त. सकाळी सकाळी बाप्पाची पूजा करून मी माझ्या दिवसाची सुरुवात केलेली आहे. जुनं वर्ष 2024 संपलेलं आहे आणि खूप काही शिकवून गेलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला खूप सुख आले, काही दुःख पण आले. ते आपण सगळं सहन करून पुढे चालत चालत आपण 2025मध्ये पदार्पण केलेलं आहे. आणि आता हे 2025 आपल्याला सगळ्यांना आनंदाचं आणि भरभराटीचं जावं एवढीच मी बाप्पाकडे प्रार्थना करेन. कारण असे तरी आपला सगळ्यांचा आनंदानं जावं एवढीच मी बाप्पाकडे प्रार्थना करते. आणि मस्त सकाळी बाप्पाचा आशीर्वाद घेतलेला आहे, बाप्पाची इकडे पूजा केलेली आहे. आणि आता थोडीशी गडबड झालेली आहे. आम्ही माथेरानला मित्रांना गेलेलो तर साईला मंकीने थोडंसं नख लावलेलं आहे. पण बोलतात ना ते थोडं नख लावलं तरी पण आपल्याला त्याला इंजेक्शन द्यावे लागणार. तर सो आम्ही आलो परवा तेव्हा त्याला एक टीटीचं इंजेक्शन दिलेलं. पण डॉक्टर बोलले की त्याला सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन जावा आणि त्याला एक ते 4 इंजेक्शन काहीतरी असतात मंकींचे ते द्या. तर आता आम्ही घेऊन चाललेलो आहोत हॉस्पिटलमध्ये साईला. तर चला मग हॉस्पिटलमध्ये जाऊया. पहिले तर इंजेक्शन. अशा प्रकारे साईला लागलेलं आहे मंकीचं नख, त्यासाठी आपल्याला इंजेक्शन घ्यायचं आहे. खूप मस्तीखोर आहे ना डॅम्बीस. हां, छेड काढायला जातो मंकीची. खाते बघा काय मिलिटरी कसली आहे रे मिलिटरी.
अण्णा
अण्णा मिलिटरी. हा मिलिटरीच आहे त्याचं नाव आहे ना.
सिद्धिविनायक सिद्धिविनायक दादरचा.
काय कुठला सिद्धिविनायक? दादरचा काय माहिती, गाडी घेऊन जाऊ का दादर?
इकडे बघा दोघांचं डिस्कस झालं की साई म्हणते सिद्धिविनायकला जायचं आहे साईला, बाप्पाची आठवण आली आहे ना.
हा चला ना पप्पा.
मग तू आता मंकीची मस्ती नसती केली तर गेलो असतो ना आज.
हा.
मग हॉस्पिटलला जाऊ नसतं लागलं.
ते इंजेक्शन हॉस्पिटलला जायचं, मग बदलायचे कपडे आणि यायचं.
मग लेट होणार, लेट होणार खूप. चलो.
वर्षाचा पहिला दिवस, पहिली सकाळ आणि पाहताय तुम्ही ऊन किती कडक आहे.
सो मित्रांनो मी हॉस्पिटलला आलेली आहे आणि साईला इंजेक्शन घेऊन झालेलं आहे. साई दाखव कुठे दिलं बघू दे. हातावरती इंजेक्शन दिलं. जोरात टोचलं काय रे?
नाही.
नाही? अरे यार जोरात टोचायला पाहिजे होतं ना साई ना. मित्रांनो साईसाठी ना आज नवीन वर्षामध्ये डॉक्टरकडे यावं लागलं नाही का, नाहीतर कुठेतरी आपण बाहेर गेलो असतो, मस्त देवदर्शनाला गेलो असतो नवीन वर्षामध्ये. पण साई ना एवढा मस्तीखोर आहे ना, खूप मस्ती केलं. मंकीची छेड काढली ना ह्याने, आहे ना.
ना.
सो मित्रांनो, आणि मी आता म्हटलं साईसाठी मी आली तर मी पण माझा एक केस पेपर काढला स्किनच्या डॉक्टरकडे, कारण माझ्या ना इकडे बघा इथे नाकावरती हे ना इकडे 2 दिवस झाले ना इकडे ना एवढं थोडंसं काळ्या कलरचा असं डॉट येतो नाही का, स्किन ना इथे थोडंसं आता डॉटसारखं झालं आहे काळं. त्यासाठी मी ना केस पेपर काढलेले आहे आणि स्किनच्या इकडे लाईन आहे भरपूर, लाईन बघा केवढी आहे, खूप लाईन आहे, त्या लाईनमध्ये मी बसलेली आहे. तर बघूया आता कधी नंबर. सो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्किनच्या डॉक्टरकडे किती लाईन आहे.
हॉस्पिटलमधून आत्ता आम्ही डायरेक्ट आलेलो आहोत उमेशनगरच्या मच्छी मार्केटला. आणि इकडे तुम्हाला मी खूप वेळा सांगितले की आठवड्यातून 3 वेळा मार्केट भरतो. सो आता आज बुधवार असल्यामुळे इकडे मार्केट भरलेलं आहे आणि खूप सारा मार्केट भरलेलं आहे. इकडे ताजी ताजी अशी मच्छी मिळते आणि मच्छी बऱ्यापैकी चांगल्या रेटमध्ये मिळते, त्यासाठी खूप इकडे गर्दी असते. आम्ही मच्छी घेतलेली आहे. आम्ही ज्या नेहमीच्या मावशीकडे घेते त्या मावशीकडेच मी मच्छी घेतलेली आहे.
जाऊ मस्त भरपूर मच्छी भेटत तुला आणि मच्छी भरपूर विकली जाऊ. सो मित्रांनो, मी आता घरी आलेली आहे आणि घरी आता आलेली आहे तर सगळं स्वयंपाक बनवायचं आहे, कारण आज न्यू इयर आहे तर म्हटलं आज मच्छी घेऊया. आणि मच्छी येता येता आणलेली आहे. तर डॉक्टरनी साईला एक इंजेक्शन दिलं आणि अजून साईची 3 इंजेक्शन बाकी आहेत, कारण आता घ्यावेच लागणार. डॉक्टर बोलले एक पण इंजेक्शन चुकवायचं नाही आहे. आणि मला इकडे नाकावरती लावण्यासाठी एक छोटासा क्रीम दिले. डॉक्टर बोलले बघूया जातं आहे का, आपण ट्राय करूया नाही का, कारण डॉक्टर जर आपल्या ताप वगैरे कधी आला असेल ना तर असं डॉट येण्याची शक्यता आहे, त्यासाठी. तर म्हटलं चला एक आता क्रीम पण घेतलेली आहे आणि आता पटापट स्वयंपाक बनवायचा आहे. जर मच्छी आणलेली ती साफ करते, पटापट स्वयंपाकाची आपण तयारी करूया.
सो मित्रांनो, आम्ही आलो आहे हॉस्पिटलमधून आणि हे बघा सपनाने मच्छी घेतली आज चक्क पहिल्या दिवशी वर्षाच्या.
तुम्हाला खायची होती ना काल 31 ना मित्रांनो, आम्ही व्हेज खाल्लंय, व्हेज. काल माझा उपवास होता.
हां, मग आज मोदकाचा रस्सा बनणार आहे आज.
आणि हे आहेत मोदकं.
छान एकदम मस्त फ्रेश आहे एकदम.
चुकीचं झालं ना मित्रांनो, 31 असं बुधवारी पाहिजे होतं आणि हे तर वार जरा चेंजिंग झालं नाही का. पहिल्यांदा आले उपवासाच्या टायमाला. आणि इकडे बघा मस्त मसाला बनवलेला आहे मी.
हां, हे बघा रस्सा, मस्त मसाला आहे.
साऊथचं स्पेशल होणार आहे आज आमचं मोदकाची करी, मोदका करी. मस्त आता रस्सा बनवूया. राईस आपला झालेला आहे.
कधी बनणार आहे? भूक लागली आहे, 2 वाजले आहे मित्रांनो.
टाइम लागणारच ना मित्रांनो, एवढी लाईन होती ना हॉस्पिटलमध्ये, काय सांगू तुम्हाला, खूप कंटाळा आला, खूप लाईन होती. मग ते बोललं जाऊ दे, घरी येता येता वेळ झाला. आता हे सगळं पटापट मी साफ करते. मावशीने साफ पण नाही करून दिले.
ठीक आहे, करा आता तुम्ही.
ठीक आहे ना, जाऊ द्या, करते पटापट रस्सा बनवते आणि पटापट मला अर्धा तास द्या, तुम्हाला जेवण रेडी करून.
ओके मित्रांनो, हे बघा मच्छी फ्राय आणि इकडे रस्सा बघा, हा सुगंध असा मस्त सुटलाय ना, असा मस्त घमघमाट एकदम.
घमघमाट.
पण त्या तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही मित्रांनो.
शेवटी काय आपल्या
सपना के हाथे में जादू है लगता है.
साऊथ स्टाईलची करी आहे. सगळे ओला मसाला असतो आमचा, त्यामध्ये बेडगी मिरची, धनिया, 2-3 मेथीचा दाणा, थोडीशी हल्दी.
त्यांना एक प्रॉपर आहे ना असं एक शूट करून दाखवा, असं समजणार नाही म्हणजे.
<laughs> शूट करून दाखव रेसिपी.
सो लवकर लवकर करा मॅडम, भूक लागली आता.
थोडेसे ना मावशीने ना मला बोंबीलसोबत मांदेली टाकले ना, ते पण जरा ह्याच्यातच फ्राय करायला टाकते, कारण आता खूप लेट झाले, भूक लागली, तर सेपरेट सेपरेट नाही फ्राय करत.
पोट बघा.
सो आणि आमचा साई काय बोंबील नाही ठेवणार, गपकन. <laughs> साई खूप आवडतात बोंबील त्याला.
हां हो, तो खातो ना, त्यांनीच घेतली ती, त्यासाठीच आहे ती.
<laughs> साईसाठीच आहे, आमच्यासाठी मोदकं.
चला मग जेवूया.
जेवण तयार झालेलं आहे आणि मस्त आजची आहे स्पेशल ती आपली कोरी रोटी, जी आमच्या गावाकडे भेटते. ते आम्ही इकडे पण आणतात, साईचे पप्पा घेऊन येतात आवडीने. हे चिकनच्या रस्सा किंवा मच्छीचा रस्सा असतो त्यासोबत खूप छान लागते. तशी आपली तांदळाची भाकर असते ना, तसंच टेस्ट तशीच येते, पण थोडीशी वेगळी येते, कारण हे एकदम पातळ असते बघा, असं कडक असते. आणि याच्यावर रस्सा टाकायचा आणि खायचं, खूप मस्त लागते, पापडसारखी असते.
पापड सारखाच आहे.
आणि साईने काय बोंबील खाल्ले निम्मे.
हे बघा खातोय बघ कसा.
<laughs> आणि इकडे आपला करी आहे.
मी मांस पण खाते, याच्यात मांस मध्ये ना गाई गाई इस मांस में ना कुछ कुरकुरी नहीं है, मैं मांस खा रहा हूँ फिर भी बोल रहे क्यों?
क्यों कुरकुरी नाही, मांस भी खा रहा है. हे देखो, हे बघा रस्सा बघा मस्त जाड जाड झालेला आहे मोदकांचा. जशी आपली मांदेली असते ना तसंच रस्सा होतो, थोडासा वेगळा. असं टाकायचं आणि असं खायचं.
खायचं मला आहे, हे मला आहे.
पप्पांसाठी येते, तुला दुसरं देते.
मग दे ना, दे ना.
देते कोरी रोटी. सो मित्रांनो, छोट्याशा ब्रेक नंतर कामं काही संपत नाही. अर्धा वेळ आपला हॉस्पिटलमध्ये गेला, अर्धा वेळ घरची कामं करण्यामध्ये गेला. आणि आज माझ्या बाबांचा बर्थडे आहे. आज माझ्या बाबांना 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. सो दुपारीच तुम्हाला सांगायचं होतं, पण बाबा इकडे आलेच नाहीत, कारण बाबा तिकडे भावाकडेच आहेत. तर बाबा सकाळी आलेले, जेव्हा आम्ही हॉस्पिटलला होतो तेव्हा आमच्या घराला लॉक होता, मग बाबा वाटतं रिटर्न गेले. बाबांकडे फोन नाही आहे, कारण फोन आहे पण त्यांचा जरा फोनचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यासाठी मी फोन पण नाही केला. आणि भाऊ माझा कामाला होता. छोटासा केक कापून सेलिब्रेट करणार आहोत, कारण आमच्या बाबांना 75 वर्ष पूर्ण झालेले आहे. निरोगी आयुष्य मस्त लाभलेलं आहे, 75 वर्ष त्यांनी पूर्ण केलेले आहेत. माझे बाबा शेतकरी आहेत आणि मस्त राजासारखे जीवन जगलेले आहेत. अजून पण त्यांना खूप जगायचं आहे. मी माझ्या बाबाकडे प्रार्थना केली की अजून माझ्या बाबांना म्हणजे चांगलं आयुष्य दे, नाही का, निरोगी आयुष्य दे. तर आता मी चाललेलो आहोत आणि माझे 2 ऑलरेडी व्हिडिओ मित्रांनो पडलेले आहेत, ते पण मी थोडीशी एडिटिंग करून ठेवलेली आहे, कारण नाही जमत कुठे फिरायला गेलो की मग ते सगळे कामं पडतात. साईचा अभ्यास असतो छोटा मोठा, ठीक आहे, असू द्या. चला तर पटापट आता आपल्याला जायचं आणि birthday celebrate करायचं आहे.
आई
इकडे इकडे बघा.
म्हातारी आहे ती.
म्हातारे आहे, म्हातारे इकडे बघ.
ही बाबांची आई आहे हा?
अगं म्हातारे,
डोळ्यात टाकतोय तांदूळ.
म्हातारे इकडे बघ.
बाबांची आई आहे हा साई.
अगं म्हातारे इकडे बघ ना.
वय आहे आमची.
म्हातारी.
खाऊ दे, खाऊ.
बाबांसाठी छोटस गिफ्ट आलेलं आहे त्यांच्या मुलीने आणि त्यांचं आवडीचं गिफ्ट आहे.
पडला.
सो मित्रांनो, आता मी घरी आलेली आहे आणि बाबांचा छोटासा केक आणून आम्ही birthday celebrate केलेला आहे. कारण खूप वर्ष आले बाबा गावीच असतात, म्हणजे बड्डेच्या वेळेस गावीच असतात ते, आणि पहिल्यांदाच हा बड्डे आम्ही त्यांचा सेलिब्रेट केलेला आहे. आणि दादा होता, दुसरा भाऊ होता आणि माझी बहीणच नव्हती फक्त, जी कल्याणला असते ती, आणि मी होती. आम्ही सगळेजण होतो, आई होती आणि छोटी छोटी मुलं होती जी चाळमधली, ती पण आलेली. आणि मस्त जोरदार सगळ्यांनी एकदम आनंदात बाबांचा बड्डे तो आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. छोटासा का होईना केक आणून, आणि मस्त वाटलं आम्हाला. आमच्या बाबांना पण मस्त आलं, त्यांच्या डोळ्यातून असं पाणी आलं, म्हणजे त्यांना आनंद भरून आला नाही का, की माझ्या मुलाने माझा birthday celebrate केला असं. तर ठीक आहे, बोलतात ना छोट्या छोट्या आपल्या आठवणी असतात त्या आपण साठवून ठेवतो मित्रांनो, नाही का.
तर आता जेवायचं आहे, खूप भूक लागलेली आहे आणि सकाळपासून आज मी <laughs> खूप थकलेली आहे. म्हणजे 2 दिवस माथेरानवरून फिरून आल्यापासून नुसतं कामच करत आहे. तर हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुन्हा असेच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा असंच पूर्ण तुमचं नवीन वर्ष 2025 आनंदात जावो एवढी माझ्या बाप्पाकडे प्रार्थना करेल.
वाह.
Bye bye, good night.
Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, दबा के.